समय रोहित व्होरा आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करेल. जय बोलो चंद्रप्रभू भगवान की. हां, शांत बसात.
जय जिनेंद्र. J D A Jain defence academy म्हणजेच जैन संरक्षण प्रशाला, संस्कारातून शौर्याकडे, धर्मसेवेसाठी समर्पित, शिस्तबद्ध व चारित्र्यसंपन्न जैन युवा घडवणे. जैन समाजातील जे युवक युवतींना संरक्षण सेवेत संधी मिळावी, त्यांच्यात आत्मविश्वास, धर्मभक्ती व नेतृत्वगुण विकसित व्हावेत या उद्देशाने जैन डिफेन्स अकॅडमी सुरू करण्याचा संकल्प आहे. मी समय रोहित व्होरा गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात सन्मती संस्कार मंचामार्फत शिखरजी यात्रेला गेलो होतो. तेव्हा काही घटना माझ्या स सोबत घडल्या. त्या अशा की अडीच वाजता ट्रेनमध्ये बसण्यासाठी गेलो, पण ते सहा डिसेंबर म्हणजेच आंबेडकरांचा महापरिवर्तन दिवस, त्यामुळे त्यांच्या लोकांचं खूप गर्दी होती. त्यांनी आम्हाला आत बस हे ट्रेनमध्ये बसून दिले नाही. तेव्हा आमची ट्रेन मिस झाली व आम्ही काहीजण खालीच राहिलो. त्यानंतर आम्ही पावापुरीला गेलतो, तेव्हा तिथेही श्वेतांबर समाजाच्या लोकांनी रस्ता अडवून ठेवलेला व दर्शनास आत जाऊन दिले नाही. आम्ही कसे तरी गेलो व थोडं हे दर्शन करून परत आलो. तेव्हा माझ्या मनात आले की आपण आपल्या समाजातील लोकांना हक्क मिळवून देण्यासाठी अशी संघटना चालू करायला पाहिजे. आपल्याला माहीतच आहे की काही वर्षांपासून आपल्या गुरूंसोबत काही अपघात होत आहेत, त्यासाठीही आपल्याला मार्गदर्शन मिळावे असे मी समाजाला विनंती करतो. मला काही खूप प्रश्न आहेत जे मला सादर करता येत नाहीत, पण तुमच्या सानिध्यात मला त्याचे मार्गदर्शन मिळू शकते. कदाचित तुमचा विषय वेगळाही असू शकतो, अशी ही माझी विनंती. यामध्ये खूप युवक युवतींनी सहभाग घ्यावा मला असे वाटते. अहिंसा आमच आमचा धर्म, धर्मरक्षा आमचे कर्तव्य. जय जिनेंद्र.